राष्ट्रवादी चित्रपट सांस्कृतिक विभागाच्या वतीनं अपघात आळा या विषयावर जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आलं. या उपक्रमास चांगला प्रतिसाद मिळाला.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस चित्रपट साहित्य व कला सेल यांच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रपट सांस्कृतिक विभागाध्यक्ष आशुतोष नाटकर यांनी दयानंद महाविद्यालय इथल्या विद्यार्थ्यांसाठी अपघातावर आळा घालण्याकरता कलेतून प्रबोधन आणि जनजागृती या पथनाट्याचं आयोजन केलं होतं.
सोलापूरच्या प्रत्येक महाविद्यालयामध्ये तसेच इतर वस्तीमध्ये चौका चौकामध्ये जनजागृती करण्याचा एक प्रकल्प हाती घेतला आहे. जनजागृती याचाच अर्थ असा आहे की कलेतून प्रबोधन करण्यासाठी की देशामध्ये अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होत असल्याने अपघातामध्ये युवक पिढी मोठ्या प्रमाणात हातात मोबाईलचा वापर करणे, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणे, सीटबेल्टचा वापर न करणे, याचबरोबर ट्रिपल सीट गाडी चालवणे, मद्यप्राशन करून गाडी चालवणे, डोक्यावर हेल्मेट न घालणे, अनेक किरकोळ गोष्टी असले जे मोठ्या प्रमाणात अपघात होतात. या अपघाताला कुठंतरी आळा घालण्यासाठी श्रद्धेय आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ एक जनजागृती करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान, संगीता जोगदनकर, किरण माशाळकर, प्रकाश जाधव, इरफान शेख, नागेश निंबाळकर, सोमनाथ शिंदे, संतोष वेळापुरे, प्रकाश झाडबुके, प्रकाश मोठे, मैनुद्दीन इनामदार, अप्पासाहेब इटकळे यांच्यासह महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.